Parbhani जिल्ह्यात मागच्या महिन्यात झालेल्या जोरदार अतिवृष्टीनंतर सोयाबीन पिकांचे अतोनात नुकसान खरं तर झालेले आहे. एकतर पूर परिस्थिती, त्यात हातातोंडाशी आलेला सोयाबीन पीक मोठ्या प्रमाणावर जोरदार पावसाचा तडाखा त्याला बसलेला आहे. जे सोयाबीन हाती आलेलं आहे ते सोयाबीन कापून आता शेतकऱ्यांनी बाजारात आणणं या ठिकाणी सुरू केल्याचं आपण या ठिकाणी पाहतोय. खरं तर मा मागच्या वर्षीच्या तुलनेत यंदा तीनशे मिलीमीटरपेक्षा अधिक पाऊस झाला आणि त्याचा सर्वात जास्त फटका सोयाबीन पिकाला बसलेला आहे. जे पदरात पडलेलं सोयाबीन आहे ते शेतकरी आता बाजारपेठेत आणत आहेत. नेमकं सोयाबीनला दर किती भेटते हे आपण जाणून घेऊया. भैया, सोयाबीन टाकला आज तुम्ही, काय भाव मिळाला?
माझ्याकडं पाच एकर सोयाबीन होतं.
हां,
पाच एकरमध्ये मला बारा क्विंटल सोयाबीन झाले.
मागच्या वर्षी किती झाला होता?
मागच्या वर्षी प- पन्नास क्विंटल सोयाबीन झालं होतं.
म्हणजे मागच्या वर्षी पन्नास क्विंटल झाला होता, यावेळी फक्त बारा क्विंटल झाला,
फक्त बारा क्विंटल झाला आणि त्याचा भाव दर रोजी आज रोजी सदतीसशे रुपये मार्केटला मी विकले. आज रोजी सदतीसशे रुपये, कारण आता मावचर आहे, हे ते खडा आहे, दगड आहे, माती आहे, अशामधून मी आम्ही सदतीसशे रुपये भाव हिशोबाने दिले सोयाबीन.
सदोतीसशे रुपये. काय प पदरी पडलं मग?
पदरी काहीच नाही आम्हाला. आम्हाला फक्त आत्महत्या करायची वेळ आली शेतकऱ्याला, आता फाशी घ्यायची वेळ आली. आणि फडणवीस सांगितलेलं आहे की पाच हजार चारशे काय भाव आहे ते आज कुठं भाव आहे तुमचा? आज रोजी आज रोजी शेतकऱ्याचा मार्केटला माल सदतीसशे अडतीसशे रुपयाच्या वर जात नाही. याच्यावर फडणवीसनं आम्हाला बोलाव.
सदोतीसशे प प्रमाणे बारा क्विंटलचे किती पैसे आले हातात तुमच्या?
आता काय आलं तुम्ही बघा, सदतीसशे रुपये प्रमाणे बारा क्विंटलचे पानं काय आलं आम्हाला? आम्हाला काय आले? आम्हाला पाच हजार रुपये बॅग कापायला दिली, दोन आणि दोनशे सत्तर रुपये क्विंटल काढायला दिले मळ यंत्रामधून, आणि मार्केटला आणायला पाचशे रुपये ट्रिप आहे आम्हाला. मग आम्हाला उरलं काय? काहीच उरलं नाही आम्हाला सोयाबीनमध्ये. फक्त आम्हाला इथं फाशी घ्यायची वेळ आलेली.
हो, किती सोयाबीन आहे शेतात?
आमच्या शेतात माझ्याकडे पाच एकर सोयाबीन आहे, तर त्याच्यापैकी मला तरी वाटतंय पंचवीस क्विंटलच्या वर होणार नाही चांगल्यापैकी जर माझं जर आलं तर. हां, आणि अतिवृष्टीमुळं तर गेल्या वर्षी मला जवळपास पंचावन्न, जवळपास अकरा किंवा बारा क्विंटलचा एकरी उतार आलेला आहे, निम्मा गेलेला आहे.
मागच्या वर्षी किती झाला होता? म्हणजे निम्मा गेला यंदा.
आणि हातात पडेपर्यंत आणि बाजारभाव या दोन्ही गोष्टी जर साधल्या तर एकंदरीत शेती ही नुकसानीमध्येच आहे आमची. आता हे पुढचं कसं करायचं किंवा पेरणी कशी करायची या याच्यामध्ये आम्ही मुलांचे शिक्षण कसे करायचे, संसाराचा गाडा कसा हाकायचा, ह्या अनंत समस्या शेतकऱ्यासमोर आहेत. याचं करायचं काय आणि शासनाला किंवा मायबाप सरकारना याचा थोडासा विचार करायला पाहिजे की शेती करणं म्हणजे शेतकऱ्याचा गुन्हा आहे का?
हो, केंद्र सरकार, मोदी सरकार म्हणते त्रेपन्नशे न सोयाबीन खरेदी व्हायला पाहिजे, मग खरेदी होते का बाजार भावाप्रमाणे?
नाही, अजून तर होत नाही, अजून तर झालेलेच नाही.
मग आता दिवाळीच्या तोंडावर काय?
आता देवाची तोंड तोंडावर काय, आता पस्तीसशे छत्तीसशे सोयाबीन आणून विकायचं, हे फर्टिलायझरचे उधारी वगैरे द्यायची नंतर काय हे कापणाऱ्याचे पैसे द्यायचे, बस दिवाळी खायची आणि मग संपलं. अजून काय?
कापणाऱ्याचे पैसे द्यावे लागतील ना, कापणाऱ्याचे पैसे द्यावे लागतील, हलरवाल्याचे पैसे द्यावे लागतील. ते आम्हाला फर्टिलायझर ज्याचं खत आणलं उधारी, ते बी बियाणं खत आणलं, ते सवय लावतं बी बियाणं, त्या सवयी त्याचे पैसे टक्केवारी द्यावं लागते ना आम्हाला शेतकऱ्याला.
बी बियाणे खत.
ते काय फुकट येत नाही बी बियाणंवालं, आमच्याकडून सवय आता उद्या हरभरे पेरायचे,
हरभऱ्याचं बिया नाही.
उधारी कोणाकडून?
पहिली बाकी दिली तर दुसरं बाकी देणार ना ते, त्या हिशोबाने आम्हाला पहिले त्याचे पैसे देते नाहीत.
मग काय हमी भाव खरेदी केंद्र सुरू करा अशी मागणी.
आम्ही गेले तर आता आम्हाला फाशी घ्यायची वेळ आली. आता हमी भाव काही नाही तुमचा, तुम्हाला फक्त आजारी आम्हाला फक्त हमी भाव आहे, आम्हाला शेतकऱ्याला हमी भाव तुमचा नाही. कुठे आहे तो आम्हाला भाव? कधी करता तुम्ही काटे?
मग आता काय मागणी सरकारकडे?
सरकार काय आम्हाला फक्त दोरी द्या आणि फाशी घ्यायला, बाकी काहीच नाही. आमची मागणी एवढीच आहे.
तर खरं तर ही वस्तुस्थिती आहे. सोयाबीनचं अतोनात नुकसान यावर्षी झालेलं आहे आणि त्यात आता कापणीनंतर सोयाबीन बाजारपेठेत दाखल झाला तर सदोतीसशे आणि अडतीसशे रुपये प्रति क्विंटल प्रमाणे शेतकऱ्यांना या ठिकाणी त्याचा दर मिळत आहे. त्यामुळं नेमकं शेतकऱ्यांनी दिवाळी साजरी करायची कशी असा प्रश्न शेतकऱ्यांसमोर उपस्थित राहिलेला आहे. तुर्तास बाजारपेठेत सोयाबीन होणं दाखल झालेलं आहे, मात्र केवळ सदोतीसशे रुपये इतका दर मिळत असल्यानं शेतकरी या ठिकाणी हवालदिल झाल्याचं आपल्याला दिसून येते. कॅमेरा पर्सन सय्यद खिजरसह Nazir Khan, T V nine Marathi, Parbhani.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी, एकमेव.